नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहेत. शिंदे गटात तुफान राडा झाला आहे. श्रेयवादावरून दोन जिल्हा प्रमुख आपसात भिडले आहेत. त्यामुळे शिवसेना शिंदे गटातील अंतर्गत वाद पुन्हा चव्हाट्यावर आला आहे. सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे आज गडचिरोली दौऱ्यावर होते. त्यांनी इथे पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. त्यांची बैठक आटोपल्यानंतर ते चंद्रपूरला रवाना होताच शिवसेना शिंदे गटात राडा झाल्याचं पाहायला मिळाले. घटनेबाबत अधिक माहिती अशी की गडचिरोलीमध्ये शिवसेना शिंदे गटात तुफान राडा झाला आहे. राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे आज गडचिरोली दौऱ्यावर होते. त्यांनी गडचिरोलीमध्ये पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. बैठक आटोपल्यानंतर ते चंद्रपूरला रवाना झाले. दादा भुसे हे चंद्रपूरला रवाना होताच दोन जिल्हाप्रमुख एकमेकावर भिडले. दोन जिल्हा जिल्हाप्रमुखांमध्ये श्रेयवादावरून तुफान राडा झाला. गडचिरोलीच्या सर्किट हाऊसमध्ये ही घटना घडली आहे. शिवसेनेचे गडचिरोलीचे जिल्हाप्रमुख संदीप ठाकूर आणि अहेरीचे जिल्हाप्रमुख राकेश बेलसरे यांच्यामध्ये हा राडा झाला. दादा भुसे यांची गडचिरोलीच्या सर्किट हाऊसमध्ये पदाधिकाऱ्यांसोबत बैठक होती. त्यामुळे जिल्हाभरातील शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने या बैठकीसाठी हजर होते. मात्र त्यानंतर मंत्री दादा भुसे चंद्रपूरकडे रवाना होताच दोन पदाधिकाऱ्यांमध्ये श्रेयवादावरून हमरीतुमरी झाली आणि ते एकमेकावर भिडले. या घटनेमुळे काही काळ बैठकीच्या ठिकाणी चांगलाच गोंधळ उडाला. मंत्री दादा भुसे हे आज गडचिरोली दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांनी गडचिरोलीमधील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीला मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. मात्र त्यानंतर दादा भुसे गडचिरोलीवरून चंद्रपूरकडे रवाना होताच तिथे जोरदार राडा झाला. दोन जिल्हा प्रमुख आपसात भिडले. श्रेयवादाचा हा राडा झाल्याची माहिती समोर येत आहे. मात्र यामुळे पुन्हा एकदा शिवसेना शिंदे गटातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला आहे. आता या प्रकरणात पक्ष काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे हे प्रकरण तिथेच चांगला गोंधळ उडाला होता. तर मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.